माईक कुठे? मेगा माईक दोन दोनची लाईन करा. दोन दोनची लाईन.
मागण्या आमच्या हक्काच्या.
दोन दोनची लाईन.
हळूहळू येऊ द्या पुढे. दवणे, दवणे येऊ द्या. आशा गटप्रवर्तकाच्या लॉंग मार्चला सुरुवात झालेली आहे आणि भव्य अशा संख्येने ह्या लॉंग मार्चला सर्व निघालेले आहेत.
गाडी निघू द्या, गाडी निघू द्या.
हे घे.
गाडी तयार होते.
चालू आहे ना? हा, राहू दे तिथं. आशा गटप्रवर्तकांचा हा लॉंग मार्च पदयात्रा थांब, थांब, इथेच थांब. या ठिकाणी शहापूरहून निघते आहे आणि संपूर्ण ठाण्यापर्यंत जाणार. मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने साकडे घालणार आणि गटप्रवर्तक आशांचा जो मानधनवाढीचा, मोबदलावाढीचा निर्णय घेतला आहे तो मंजूर करा, अन्यथा त्याच ठिकाणी नऊ तारखेला ठाण्यामध्ये ठिय्या आंदोलन महाराष्ट्रातील पंच्याहत्तर हजार आशा एकत्र येऊन करणार आहेत आणि ह्या पदयात्रेला आज सुरुवात होते. याची सुरुवात comrade M A Patil, comrade Raju Desale, comrade Madhukar Patil, त्याचप्रमाणे अनेक पक्षाच्या नेत्यांनी पाठिंबा देऊन या यात्रेला सुरुवात केलेली आहे. आशा गटप्रवर्तकांच्या या लढ्याला चला. हमारी ताकद,
पाटील साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
नेताजी आगे बढ़ो.
साथ.
दवणे भाऊ आगे बढ़ो.
या ना मध्ये. हमारी ताकद.
मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या. चालू करा.
हक्काच्या. मागण्या आमच्या हक्काच्या.
निघेल किती? मेरा साईडच करा ना. कसं काय निघेल? कुणाच्या बापाच्या.
गाडी पुढे घ्यायची, पुढे ठेवा.
नंतर घ्या, आता लोकांना पुढे जाऊ द्या नंतर.